प्रिय मित्रांनो, संत पेलेग्रीन, ज्याला कॅन्सर रोगाचा आश्रयदाता संत म्हणतात, तो संत पेलेग्रीन बाराशे साठ साली जन्माला आलेला होता आणि विशेषतः तेराशे पंचेचाळीस साली तो मरण पावला वयाच्या पंच्याऐंशी वर्षी. परंतु त्या काळामध्ये सुरुवातीला तो कॅथलिक नव्हता आणि तो कॅथलिक चर्चच्या विरोधात होता. परंतु ज्या वेळेला संत फिलिप बेनेन्सी नावाचे संत, जे अनेक लोकांना क्षमा करीत असत, विशेष करून अनेकांना जणू काही आपल्या एका गालावर मारली तर दुसरा गाल पुढे करा असं ज्याचं ब्रीद वाक्य होतं, तो संत फिलिप. त्याच्यामुळे ह्या पेलेग्रीनचं परिवर्तन झालं आणि तेव्हापासून तो कॅथलिक झाला. आणि त्यानंतर त्याच्या अनेक परिश्रमाद्वारे त्याने अनेकांना कॅथलिक चर्चमध्ये आणलं आणि त्याद्वारे त्यांचंही परिवर्तन घडवून आणलं. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, हा पुढे आपल्याला ठाऊक आहे की ज्याला आपण म्हणतो की सर्वाईट संघ, तसा सर्वाईट संघाची त्याने स्थापना केली आणि त्यातून अनेक ज्याला मठवासी आहेत ते मठवासीद्वारे त्यांनी प्रार्थना करीत परमेश्वराची कृपा, त्याची शक्ती मिळवली. हो माझ्या प्रिय बंधूंनो, परंतु हा माणूस तरुण असतानाच त्याच्या पायाला कॅन्सरचा आजार झालेला होता आणि एक दिवस त्याला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुझा पाय आपण उद्या कापणार आहोत. मग आदल्या रात्री त्याने येशू ख्रिस्ताच्या क्रुसावरील चित्राकडे पाहून त्याने एवढी तळमळीने आणि आग्रहाने प्रार्थना केली की परमेश्वराने त्याची प्रार्थना ऐकली आणि त्या रात्री त्याच्या जीवनात चमत्कार झाला आणि तो बरा झाला. आणि तेव्हापासून अनेक कॅन्सरच्या रोगाला तो भेटी देऊन त्यांच्यावर प्रार्थना करी. हळूहळू हे जेव्हा पसरलं तेव्हा अनेक लोक त्याच्याकडे येऊन त्याला विनंती करीत व त्याच्याद्वारे चमत्कार अनुभव असत. हो माझ्या प्रिय बंधूंनो, एकदा तर त्यानेच जेव्हा एका भागामध्ये धान्याचा पुर पुरवठा नव्हता, त्या ठिकाणी त्याने खरोखर परमेश्वराची कळकळीने प्रार्थना केली आणि धान्य आणि द्राक्षरस हे इतक्या प्रमाणात त्याने मोठा जणू काही चमत्कार केला की शेकडो लोक त्यावेळेला ते भुकेले होते, ते जेवले. हो माझ्या प्रिय मित्रांनो, केवळ कॅन्सर रोगावरतीच नाही, कारण त्यानंतर आपण पाहतो की सुमारे तीनशे वर्ष लोक त्याच्याकडे कॅन्सरसाठी प्रार्थना करायची आणि अनेक कॅन्सर पेशंट बरे व्हायचे, त्यांच्या जीवनात चमत्कार ते पाहायचे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ज्या वेळा आपण संत पेलेग्रीनच्या जीवनाकडे पाहतो तेव्हा आपल्याला दिसून येईल की त्याने जे काही चमत्कार केलेले आहेत त्या चमत्कारामध्ये विशेषतः त्याने काही माणसाच्या जीवनातून भूत देखील काढलेली आहेत आणि विशेषतः काही लोकांना त्याने दृष्टी दिलेली आहे, लंगडे पांगळे देखील बरे झालेले आहेत. आणि म्हणून परमेश्वराचं सामर्थ्य त्याच्याजवळ जे होतं ते आपण दुसऱ्याला बरे करण्यासाठी कसं वापरू ह्याचा ते सतत विचार करीत होते. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, अशा ह्या संतासमोर आपण आज उभे आहोत आणि विशेषतः आपल्या समाजामध्ये आज अनेक तरुण देखील कॅन्सर रोगाने मरत आहेत आणि म्हणून आपण संत पेलेग्रीनकडे जाऊन त्याच्याकडे परमेश्वरासमोर प्रार्थना करावी की हे संत पेलेग्रीन, तू आमच्यासाठी मध्यस्थी कर आणि आमचे हे जे पेशंट आहेत त्यांना ख्रिस्ताने स्पर्श करावा आणि त्यांना बरे करावे म्हणून आम्ही तुझ्याकडे विनंती करतो, कारण तूच आमचा आश्रयदाता संत आहेस.